दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
अब की बार वापस इलियास भाई, इलियास भाई, इलियास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येणार येणार, नक्की येणार. इलियास भाई, इलियास भाई आगे बढ़ो, हम सब आपके साथ हैं.
अरे आवाज दो ना.
सबका आवाज. इलियास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आपल्यासोबत अ, प्रभाग क्रमांक सत्तावीस ड चे उमेदवार आहेत इलियासभाई शेख. यांचा प्रचार दौरा खूप जोराजोरात चालू आहे. त्यांचा जागजागी त्यांना रिस्पॉन्स मिळतो आहे. या प्रभागामधून त्यांनी लोक लोक लोकसंख्येच्या अ, अनुषंगाने लोकांच्या त्या गाठीभेटी करतायत. त्यांचा कोपरा दौरा चालू आहे. लोकांच्या घरी जाऊन ते आपले अ, मत अ, मागण्याचा विजय करत आहेत, संकल्प घेत आहेत. याच अनुषंगाने आपण आलेलो आहोत आज गणेश मित्र मंडळ या ठिकाणी, नवी पेठमध्ये आहे गणेश मित्र मंडळ. या ठिकाणी साहेबांनी दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घेतल्यानंतर त्यांच्यासोबत आज या महिलांचा ब खूप मोठा हे दिसतोय, <clears throat> सहभाग दिसतोय. या महिलांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे व आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की आज या प्रचार दौऱ्यामध्ये त्यांना लोकांचा कसा रिस्पॉन्स भेटलेला आहे. इलियास भाई, आम्हाला सांगा, आपल्याला आज या प्रचार दौऱ्यामध्ये लोकांचा कसा रिस्पॉन्स भेटलेला व लोकांनी कसा पहिला दाद देत आहेत?
प्रथम सर्व भारतीयांना जय हिंद, जय भारत. मी इलियास मेहबूब शेख. यावेळेस पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूकमध्ये पुणे मनपा प्रभाग क्रमांक सत्तावीसमधनं सर्वसाधारण गट डमधनं उभा आहे आणि सध्याची निवडणूक ही अ, एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या प्रकारची झाली आहे. भरपूर लोक नऊ वर्ष थांबलेले होते आणि आता सुरुवात झाल्यामुळं प- भरपूर आम्हाला धावपळ करावी लागली. अल्प वेळ मिळाला आहे आणि त्या अल्प वेळात नागरिकांना खरंच काहीतरी नवीन पाहिजे. हे आज आम्हाला मी आम्ही डोर टू डोर सगळीकडे माझे लोक, माझे मित्रमंडळी डोर टू डोर आम्ही जातो आहे आणि सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. आता प न- पर्वती झालं, नवी पेठ झालं, पर्वती दर्शन, लक्ष्मीनगर, पर्वती गाव, अ, राजेंद्रनगर, दत्तवाडी, आता नवी पेठ, सदाशिव पेठ यामध्ये भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला. एक अ, लोकांना आता काहीतरी चेंज पाहिजे.
तो चेंज आता दिसून आलेला आहे. आणि इथल्या माता भगिनींनी पण माझं स्वागत केलं. भरपूर काही ते स्वतः मला मदती मदत करतायत. इथं लोकांच्या घरापर्यंत पोहोचवायला डोर टू डोर आम्हाला लोकांशी भेटीगाठी होत आहेत आणि लोकांच्या समस्या जाणून घेऊन आम्ही त्याच्यावरती योग्य मार्ग काढू शकतो, एवढं कॅपेबल मी स्वतःला समजतो. म्हणून मला अभिमान झाला की मला लोकांनी आशीर्वाद देऊन यावेळेस निवडून आणणार पुणे महानगरपालिकेमध्ये.
साहेब, आपण आता लोकमान्य नगर क्रॉस केलेला आहे. लोकमान्य नगरचा रिस्पॉन्स कसा आहे? त्यातील लोक आपल्याला काय काय म्हणजे संदेश दिला त्यांनी, काय सांगू शकाल?
आता लोकमान्य नगरमधल्या जे नागरिकांच्या घरामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते गेले होते, स डोर टू डोर आम्ही दिलं. आता त्या त्यात काय आलं की त्यांना आता स्थगिती उठली, त्यांनी लिहून लावलं आहे, परंतु तरी पण काय आहे, त्यांना कोणतरी योद्धा पाहिजे. ऐन निवडणुकीच्या मोक्यावरती कोण पण देतो, पण तो झाला नाही झाला आता ते पुढचा विषय, पण त्यांच्यासाठी आम्ही लढाऊ वृत्तीचे आम्ही त्यांच्यासाठी म त्यांच्या मदतीसाठी आम्ही थांबणार.
साहेब, आपलं चिन्ह आहे बॅट. बॅट म्हणजे नक्की तुम्ही चौकार षटकार मारणार यात काय वादच नाही आहे. पण आता आम्हाला सांगा की या प्रभागामध्ये आपल्याला जनतेकडून रिस्पॉन्ससोबत जनतेकडून काय मागणी आहे, म्हणजे जनता काय मागणी करते आपल्याकडून?
जनताची मागणी पहिली तर ट्रॅफिकची समस्या, दुसरा विषय पाण्याचा, तिसरा विषय आता तर पुणे महानगरपालिकेने रस्ता दुरुस्ती तर चालू केलेली आहे, परंतु त्यांच्या बाकीचे जे अडथळे आहेत, जे इथं स्थानिक लोकप्रतिनिधी होते ज्यांनी काय त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, लोकांच्या समस्या पूर्ण नाही केले, तर आता त्यांना समस्या पूर्ण क त्यांच्या समस्याचं निवारण पाहिजे त्यांना, त्यासाठी ते यावेळेस आमच्या बॅटला निवडून देणार.
साहेब, एक शेवटचा प्रश्न घेतो. या आपल्या प्रभागामध्ये M P S C, U P S C करणारे विद्यार्थी बरेच आहेत, त्यांच्या मेसचा अडचणी आहे, त्यांच्या राहण्याचा अडचण आहे, तर ते लोक काय आपल्याला भेटलेत का? ते विद्यार्थी काय आपल्याला संपर्कात आहेत का?
बहुतांश विद्यार्थ्यांनी संपर्क केला की आज सदाशिव पेठ नवी पेठेमध्ये पी जी चालतं, जे M P S C U P S सीचे एक्झाम द्यायला लोक येतात, त्यांच्यावरती मध्यंतरी भरपूर अत्याचार झाले. त्या अत्याचाराबद्दल ते बोलले मला की आम्हाला होरपळून मारलं महिलांना यांना, म्हणजे इथं हे आता काय झालं, बाहुबली व्हायला लागले. आता ते कुठले पक्षाचे काय ते आता आम्ही बोलू शकत नाही, परंतु आता त्यांच्यासाठी आम्हाला इथले स्थानिक लोक त्यांना केवढं सहकार्य करतात. पी जी म्हणून त्यांना ठेवलेले ते M P S C U P S C झाल्यानंतर भारताचं ते एक अभिमान अभिमानाचं एक शिक्षणाचं स्थळ आहे, त्यामध्ये या लोकांनी त्यांना आपल्याकडं वेधून घेत घेण्याऐवजी त्यांना मारहाण करणं चुकीचं आहे. काही महिलांना मारले, काही मुलींना मारण्या मारले धरून काहीतरी व्यायाम करताना वगैरे नाही का, हे चुकीचा प्रकार घडले. त्यांनी तक्रार दिलेली आहे, इलेक्शन नंतर त्याच्यावरती पाठपुरावा करणार आहे आम्ही.
आपल्यासोबत काही साहेबांच्या सोबत एक महिला दिसत आहेत. महिला म्हणजे काही काही महिला बोलत आहेत, तर आपल्याला एक महिला आपण घेऊया. ताई नमस्कार, आम्हाला सांगा अ, इलियास भाईंचं काम कसं चाललं आहे व इलियास भाईंना रिस्पॉन्स कसा भेटतोय महिला मंडळाकडून?
महिला मंडल की तरफ से तो मैं सबको अस्सलाम वालेकुम, मैं रुबीना शेख. हम लोग बात करेंगे इलियास भाई की. इलियास भाई के वास्ते हम बहुत काम कर रहे हैं. इलियास भाई के वास्ते हम एक नंबर काम कर रहे हैं. इनको जिता के लाने का अब इलियास भाई को इस बार बैट के ऊपर इलेक्शन को वोट वोटिंग करो और इलियास भाई को जिता के लाओ.
एक लास्ट प्रश्न घेतले लेता हूँ आपसे मैं. सभी महिलाओं की कुछ समस्या रहेगी ना, महिला सुरक्षा, साहब जैसा बोले शिक्षण, आरोग्य, रोजगार, इस पर आप साहब बोले, लेकिन महिलाओं की सुरक्षा और अ, उसके बारे में कुछ कहना चाहेंगे आप?
वो तो मैंने अभी इन लोग से पूछो. <laughs>
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एक दुसऱ्या ताईंना घेऊ आपण. ताई, महिलांच्या सुरक्षेवर काय बाहेर बोला, बोलू शकाल का आपण? काहीतरी बोला.
काय महिलाच्या सुरक्षेत म्हणजे महिला आता ह्या सुरक्षित नाहीच आहेत कुठंच. खूप अत्याचार, लहान पोरांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले आता. मग ह्याच्यावर कोणीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे ना.
साहेबांचं कार्य कसं वाटतंय?
खूप छान आहे कार्य.
नक्कीच ते पुणे मन मनपामध्ये त्यांचा तुमच्याबद्दल, शिक्षणाबद्दल, रोजगाराबद्दल व विद्यार्थ्यांबद्दल नक्कीच आवाज उठवतील असा विश्वास आहे आपल्याला.
हो, आहे ना विश्वास. ते निवडून आले की नक्की करतील.
तर अ, या होत्या काही महिला. साहेबांचं हे होतं. साहेबांना आपण आपल्या चॅनलतर्फे नक्कीच शुभेच्छा देतो. ते नक्कीच गोरगरिबांचा आवाज हे पुणे मनपामध्ये उठवतील. विद्यार्थी, शिक्षण, रोजगार व अ, सामाजिक सुरक्षा, महिला सुरक्षा यावर ते नक्कीच पुणे मनपामध्ये त्यांना अ, जिंकून देण्यासाठी आपण या महिलांकडून आपण अ, आशा बाळगतो. या ठिकाणी इथंच थांबतो मी व त्यांच्या चिन्हाला ते आवाहन करतायत की बॅट हे त्यांचं चिन्ह आहे. या बॅट चिन्हाला त्यांनी नक्कीच लोकांना मागतायत मत की आमच्या बॅट चिन्हाला जिंक- ज- जिंकून द्या व त्यांच्या या प्रतिसादाला आपण नक्कीच साथ देऊया. इथेच थांबतो. कॅमेरामॅन निलेशसह संपादक दत्ता हजारे. धन्यवाद.